मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी श्री रंगनाथ स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आमटी भाकरीच्या आगळ्या वेगळ्या महाप्रसादाची. आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथे गेल्या तेवीस वर्षांपासून श्री रंगनाथ स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आमटी भाकरीच्या महाप्रसादाचा लाभ यंदा दोन हजार भाविकांनी घेतला, अशी माहिती आयोजक भरत कोल्हे, वैशाली कोल्हे, भाग्यश्री कोल्हे लोखंडे यांनी दिली. पारगावमधील भाविक भक्त भरत कोल्हे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने दरवर्षी श्री रंगनाथ स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त भाविकांना आमटी भाकरीच्या महाप्रसादाचे वाटप केले जाते. यंदा सुमारे दोन हजार भाविकांनी आमटी भाकरीचा आस्वाद घेतला. दरम्यान सुरुवातीला श्री रंगनाथ स्वामी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व रामनाम जप वही पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर हरिभक्तपरायण अश्विनीताई महाराज दौंड घोडेगाव यांचे प्रवचन झाले. त्यानंतर भाविकांनी आमटी भाकरीचा आस्वाद घेतला.
तो मी जगाचा नाथू आणि गगनाईसा साक्षी होतो तोही सर्व जगाचा मालक आहे आणि त्या जगाच्या मालकाला आपण कर्माच्या माध्यमातून आपलंस करून घेऊ शकतो. योग मार्ग, योगाच्या माध्यमातून त्या भगवान परमात्म्याला आपलंस करून घेता येत. आज खऱ्या अर्थाने रंगदास महाराजांची, रंगदास स्वामींची पुण्यतिथी आहे आणि या रंगदास स्वामींबद्दल विचार करायचा झाला तर यांनी सुद्धा योगाच्या माध्यमातून त्या भगवान परमात्म्याला आपलंस करून घेतलेले आहे. अठरा वर्ष निराहार फळार केलं आणि पंचाग्नी साधना करून त्या भगवान परमात्म्याला आपलंस करून घेतलं. आणि एवढी साधना केली, एवढी साधना केली की त्यांच्या मुखामधून निघालेले प्रत्येक वाक्य खरं ठरत होतं. कारण ते संत आहे. संतांच्या मुखामधून निघालेले वाक्य काय आहे? खरं ठरत असतात. सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविते.
या संत रंगनाथ स्वामींनी सुद्धा योगाच्या माध्यमातून त्या भगवान परमात्म्याला आपलंस करून घेतलं. म्हणून ज्या साधनेचा तुम्ही अंगीकार कराल त्या साधनेचं कष्ट, सायास, प्रतिबंध हे शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळावं लागतं. आणि नाही जमलं तर निळोबाराय सांगतात की नाना साधनाच्या केल्या खटपटा, परिणपवती त्यांच्या दारवंटा, जाणो जाता जाणीव घाली आडफाटा, योग अभ्यासे सिद्धी रोधिताती वाटा हो. धन्य आनंदाची सापडली वेळ, तेने संत सज्जन भेटले कृपाळ, त्यांनी फेडिला बुद्धीचा मळ आणि दृष्टी दाखविला यशोदेचा बाळ हो. योग, योगाची आड याला म्हणतात अष्टांग योग. या योगाचं खऱ्या अर्थाने पूर्णत्वाने पालन झालं तर सिद्धीची प्राप्ती होते. योगाच्या प्रत्येक अंगाला सिद्ध्या मिळत गेल्या तर लौकिक दृष्ट्या इहलोकातील प्राप्तीचं साधन तो योगी ठरला जातो. त्या प्रसंगाला लोक समुदाय सन्मुख होतो. म्हणून तर निळोबाराय म्हणतात की परिणपवती त्यांच्या दारवंटा. ज्ञानी पुरुषांना सुद्धा ज्ञान प्राप्तीच्या साधनेचं अवलंबन करत असताना कुठल्या ना कुठल्या निमित्ताने समाज समूहाच्या मुंग्या झोंबल्याशिवाय राहत नाही. ज्या गुळाला मुळे झोंबले त्या गुळाची गोडी कशी झाली? कमी झाली. ज्या साखरेला मुंग्या लागल्या त्या साखरेची गोडी कमी झाली. तसं ज्या ज्ञानी पुरुषाला समाज समूहाच्या मुंग्या झोंबल्या त्या ज्ञानी आणि धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधने आणि तुटती भवाची बंधने. संताविना प्राप्ती नाही आणि आयुष्य वेद देती ग्वाही. संतांच्या माध्यमातून भगवंताची प्राप्ती पावर वाढवणारी मंत्र शक्ती जर चुकली गेली तर महाराज सांगतात की मंत्र चळे थोडा आणि धडची होय वेडा. म्हणून साधन आणि सायास यापेक्षा साधकीय जीवनामध्ये साधनेचं निश्चित असं अनुसंधान साधलं गेलं तर साध्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. म्हणून महाराज सांग, माशाचं पडलेलं प्रतिबिंब पाहून माशाचा काय खोडायचा? डावा डोळा फोडायचा.
साधन किती किती अवघड आहे. अनेक देशादेशींच्या राजांनी शक्ती पणाला लावून सायासाची परिकाष्ठा केली, परंतु अचूक अनुसंधान न साधल्यामुळे शस्त्रविद्या निर्फळ झाली. कौरवादिकांनी सुद्धा प्रयत्नाची परिकाष्ठा केली, परंतु पदरात अपयश आले, नाराजी आली. कौरवाची नाराजी पाहून द्रोणाचार्य नाराज झाले. ज्या कौरव पांडवांना धनुर्विद्या शिकवली त्या द्रोणाची शस्त्रविद्या निर्फळ ठरली. म्हणून धनुर्विद्येत निष्णात असणाऱ्या अर्जुनाजवळ गेले. त्यांना तर जमलंच नाही आणि याला तर दिसतच नाही. म्हणून द्रोणाचार्यांनी विचारलं, अर्जुना तुला मासा दिसतो का? मग नाही. मग तुला दिसत तरी काय? त्या प्रसंगाला अर्जुनाने सांगितलं, मला फक्त आणि फक्त माशाचा डावा डोळा दिसतोय. आता ज्याला डावा डोळा दिसतोय त्याला डावा डोळा फोडणं काय अवघड आहे का? क्षीणता येते आणि क्षीणता आलेली दुर्बल साधना देवापासून वंचित होते. मग देव अंतर येते पाप आणि नारायणाच्या लोपे अवघीच घडती पापे. आणि पापाचं फळ काय आहे? यमाचा पाहुणा प्राणीबंध. कर्म मार्गाच्या बाबतीत सुद्धा संध्याकाळपर्यंत जी देवाची पूजा अर्चना करतो त्याला काय म्हणायचं? उपासना मूर्ती. आणि वाङ्मय मूर्ती म्हणजे काय? जे संतांनी ग्रंथ लिहिले ती काय आहे? वाङ्मय मूर्ती आहे. बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताय. ज्ञानोबाराय बोलले, ज्ञानेश्वरी निर्माण झाली. तुकोबाराय बोलले, गाथा निर्माण झाली. वाल्मिक ऋषी बोलले. आणि ग्रंथांचं ज्ञान संतांमध्ये आहे. आणि संत ही भगवंताची वाङ्मय मूर्ती आहे आणि त्या वाङ्मय मूर्तीच्या यथार्थ स्वरूपाचं ज्ञान फक्त संतांना आहे. म्हणून ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात की चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तिथे विवेका असणे कीजे. चंद्रातून बाहेर पडतात त्या चंद्रिका, शंभूमधून प्रकट होणारी अंबिका आणि संतांमधून प्रकट होणार ज्ञान. कलेचं अधिष्ठान आहे चंद्र, मायेचं अधिष्ठान आहे ब्रह्म आणि ज्ञानाचं अधिष्ठान आहे संत. म्हणून नाथ महाराज म्हणतात, भागवतामध्ये सांगतात की जे अधिष्ठाना आदिवासू की सुखासही सोलासू, विश्रांतीशी विश्वासू, निज रही वासू करा. हा अधिकार कोणाचा आहे? पैठणकरांचा.
माणसामध्ये येण्याकरता ज्ञानोबाराय कुठं गेले? पैठणला गेले. पैठणला गेल्यानंतर त्यांनी हात जोडले, हे ब्रह्मवृंदांनो, जेणेकरून आम्ही
त्याबद्दल त्यांचं कोल्हे परिवारातर्फे स्वागत, सुस्वागतम, अभिनंदन. त्याचप्रमाणे आता थोड्याच वेळामध्ये महाराजांची आरती होणार आहे. त्या आरतीचे मानकरी माननीय सौ किरणताई वळसे पाटील, त्याचप्रमाणे माननीय श्री शिवाजीराव आढळराव पाटील, त्याचप्रमाणे सौ भाग्यश्री सुजित लोखंडे कोल्हे, त्याचप्रमाणे अनिल शेठ वाळुंज, त्याचप्रमाणे लताताई खंडूशेठ लोंढे, माननीय बबन नामदेव ढोबळे या कार्यकर्त्यांच्या हस्ते स्वामींची आरती होणार आहे.
आणि त्या निमित्ताने झालेली प्रवचनरूपी सेवा हरिभक्त परायण वारकरी संप्रदायाचं भूषण अश्विनीताई महाराज दौंड चासकर घोडेगाव यांनी आपल्या अमृतवाणीमधून सुंदर असे प्रवचनरूपी ताईंनी या ठिकाणी समर्पित केली. कारण नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे, खऱ्या अर्थाने आनंदी जीवन व्यतीत करण्यासाठी मनापासून भक्ती हवी आहे. आणि ते आज गेले कित्येक दिवस या कोल्हे परिवाराने जोपासण्याचं काम केलेलं आहे. आज देखील या ठिकाणी आमटी भाकरीचा कार्यक्रम संपन्न होत असताना निश्चित प्रकारे त्याचप्रमाणे रामनाम जप भरत सेठ पीडीसी बँकेमध्ये काम करत असताना एक रामनाम जप ह्या ज्या वया होत्या त्या जवळजवळ दीड लाख नामस्मरणाच्या वया त्या अयोध्येसाठी त्या ठिकाणी आम्ही स्वतः संघ असताना देखील त्या ठिकाणी सुपूर्द केल्या. असे एक एक कोल्हे परिवारामधील हे निशम भक्त आणि त्यानिमित्ताने चाललेली ही सेवा आज खरोखर या ठिकाणी या सेवेला तुमच्या आमच्या वतीने सर्वांच्या वतीने धन्यवाद. आणि ताईंचा देखील या ठिकाणी सन्मान झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे सर्व कोल्हे परिवार, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित पाहुणे मंडळी, ग्रामस्थ, बंधू भगिनी, आपण सर्वजण उपस्थित झाला. आपलं पुन्हा एकदा कोल्हे परिवाराच्या वतीने सहर्ष असं स्वागत स्वागत. आणि यानंतर.
कामना पूर्ती जय देव जय. रत्ना खचित भरा तू गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा कंबरा, रुंजुती नुपुरे चरणी.
घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवार वंदना सरसंदा पावावे निर्वाणी रक्षामी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. आले गावी येऊन आपण योग साधिला, तपश्चर्या करून जटभार वाढविला. वाढ आरती श्री रंगदास योगी महाराज भिकनदास योगी. काया वाचे मन तन मन धने शरण आलो तुझ लागी. जय देव जय देव. याती कुळ असे दया ब्राह्मण वंशी, स्नान संध्या करून अखंड झाले उदासी. ओवाळू आरत्या श्री रंगदास योगी महाराज भिकनदास योगी. काया वाचे मने तन मन धने शरण आलो तुझ लागी. जय देव जय देव. अठरा वर्षापासून केले निराहार फराळ, पंचाग्नी साधना करून केला सत्काळ. ओवाळू आरती.
बोला श्लोक बोला. आवाज द्या, आवाज द्या.